जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. जे काही बीड आणि परळी भागामध्ये घडतंय त्याच्यावर आपण भरपूर काही विषयांवर बोललो. म्हणजे तिथे होणाऱ्या वाळू माफिया, महिलांवर होणारे अत्याचार, तिथली गुंडगिरी, तिथे पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या खोट्या केसेस ह्याच्यावर बोललो. पण आज आपण महसूल खातं आणि ज्या पद्धतीने जमिनी हडपल्या जातात तिथे त्याच्यावर बोलू. हा जो विषय आहे तो हा विषय असा दाखवला जातो की मराठा वर्सेस वंजारी जातीवादातून हे झालेलं आहे. तसं काही ते सत्य नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे की मुंडे परिवाराकडून सगळ्यात जास्त पीडित जर कोण असेल तिथे तर तो वंजारी समाज आहे आणि सगळ्यात जास्त खून जर कोणाचे झालेले असले तर ते वंजारी समाजाचे झाले. पण नुसता वंजारी समाज नाही तर आज मी म्हणेन की हिंदू खत्रीमध्ये तर देवस्थान आणि महारवतन याच्या जमिनी कोणी बळकावू नाही शकत. माझ्याकडे एक केसचे डिटेल्स असे आहेत की राजाभाऊ फड नावाच्या व्यक्तीने हायकोर्टामध्ये केस केली होती. एक मठ होता आणि त्या मठाचे अधिपती यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पुत्राचं नाव त्या प्रॉपर्टीला लावून ती चव्वेचाळीस एकरची एक जमीन आंबेजोगाईच्या पूसमध्ये असणारी एक चव्वेचाळीस एकरची आणि एक सतरा एकरचा पीस आहे, म्हणजे एकसष्ट बासष्ट एकरची त्या दोन्ही जमिनी मिळून होतात. आणि त्या जमिनी कशा पद्धतीने नावावर करून घेतल्या त्याचा पुरावा तुम्ही बघू शकता की हायकोर्टामध्ये ही केस टाकली आहे राजाभाऊ फड यांनी. राजाभाऊ फडनी versus State Department of Maharashtra, principal secretary, S पींचंही नाव घेतलेलं आहे, डेप्युटी एस पीचं पण नाव घेतलेलं आहे, पोलीस इन्स्पेक्टर, म्हणजे हे सर्व सामील आहेत. अशा पद्धतीने त्यांनी ती केस केलेली आहे. धनंजय मुंडे, त्याच्यानंतर पाचव्या नंबरला त्यांची बायको राजश्री मुंडे, त्याच्या खालोखाल वाल्मिक कराड यांचं नाव आहे, त्याच्या खाली सूर्यभान मुंडे आणि दहाव्या नंबरला नाव आहे चंद्रकांत सन ऑफ रणजित गिरी. हे जे रणजित गिरी होते त्यांचा मठ, ती जमिनीचे डिटेल्स आपण बघू. बेडापूर पोलीस स्टेशन, ओके. हा जो मठ आहे तो बघू शकतात की ॲड्रेसिंग सतरा एकरचा तिथे एका ठिकाणी गुंट सतरा एकर चोवीस गुंठे आणि दुसरा आहे चा चव्वेचाळीस एकर वीस गुंठे, म्हणजे बासष्ट एकरची जमीन होते. आणि तालुका आंबेजोगाई आणि विलेज पूसमध्ये ती जागा आहे. बलकवडी बुवा महाराज म्हणून बुवा मठ यांची ती जमीन आहे. खिदामत इनाम ती त्या मठला दिली गेली होती, म्हणजे ती भाडेतत्वावर देवस्थानच्या पर्पजसाठी वापरायला दिलेली ही जमीन आहे. ती देवस्थानची वापरायला दिलेली जमीन ही विकता येत नाही, त्या देवस्थानच्या आणि देवाच्याच कामासाठी ती वापरला जाते. आणि ती रणजित गिरींचं मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या मुलाचं नाव ॲड केलं आहे. आता त्यांची जबरदस्ती घातलं आहे का त्याला धमकवलं गेलं आहे आणि ही जमीन त्यांच्याकडून विकत घेतली अशी ती दाखवण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ विकत नाम मात्र ह्याच्यासाठी घेतलेलं आहे, ते एक शुगर कारखाना बांधायचा आहे म्हणून त्याच्यासाठी फॉल्स हे करून कोर्टाने हा निकाल दिला आहे की ही जम गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी ग्रॅब केलेली आहे म्हणून सांगितले. Government property and selling of the government property and government properties grab. तर अशा पद्धतीचा गुन्हा आहे. या केसच्या निकालाच्या विरोधात ते हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्यांनी स्टे आणलेला आहे. बासष्ट एकरची जमीन आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात मी ही क खाली लिंकमध्ये ह्याचे स्क्रीनशॉट टाकतो. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देवस्थानच्या जमिनीही बळकवण्याचं काम झालेलं आहे.